नमस्कार, मी akshaykumar patil आपलं akshaykumar patil या यूट्यूब चॅनल सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत एस बी आय बँकेत पाचशे एक्केचाळीस जागांसाठीची भरती निघाली आहे, त्या संदर्भात आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या भरतीचा जाहिरात क्रमांक आहे C R P D dash P O dash दोन हजार पंचवीस सव्वीस डॅश झिरो चार. ज्या पोस्टसाठी ही भरती निघाली आहे ती पोस्ट आहे प्रोबेशनरी ऑफिसर. याच्या एकूण पाचशे एक्केचाळीस जागांसाठी ही भरती निघाली आहे. अर्ज करण्याची जी तारीख आहे ते चोवीस जून दोन हजार पंचवीस ते चौदा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. या भरतीसाठी लागणारी जी शैक्षणिक पात्रता आहे ती आहे तुमच्याकडे कोणत्याही शाखेतील पदवी असणं आवश्यक आहे. पदवीच्या अंतिम वर्षातील विद्यार्थी देखील या ठिकाणी अर्ज करू शकतात. यासाठी लागणारी जी वयोमर्यादा आहे ती एक एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत तुमचे वय एकवीस ते तीस वर्षे असणं आवश्यक आहे. एस सी एस टी उमेदवारांसाठी पाच वर्षे या ठिकाणी सवलत आहे. ओ बी सी उमेदवारांसाठी तीन वर्षे या ठिकाणी सवलत आहे. पी डब्ल्यू बी डी उमेदवारांसाठी दहा वर्षे या ठिकाणी वयात सवलत आहे. अर्ज करण्यासाठी जी फी आहे ती आहे सामान्य ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस उमेदवारांसाठी सातशे पन्नास रुपये. S C S T P W B D उमेदवारांसाठी या ठिकाणी फी नाही. या भरतीची जी निवड प्रक्रिया आहे, सिलेक्शन प्रोसेस ते जे आहे ते यामध्ये सुरुवातीला प्राथमिक परीक्षा होईल, त्यानंतर मुख्य परीक्षा होईल आणि त्यानंतर सायकोमॅट्रिक टेस्ट, समूह चर्चा आणि मुलाखत होईल. अशा प्रकारे जे आहे ते याची निवड प्रक्रिया जी आहे ती या ठिकाणी पार पडेल. या भरतीच्या सविस्तर माहितीसाठी याची नोटिफिकेशनची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून याचं नोटिफिकेशन तुम्ही डाउनलोड करून बघू शकता. नोटिफिकेशन संपूर्ण व्यवस्थित वाचल्याशिवाय अर्ज करू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.